रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागे ना अंत, त्याचा लागे ना अंत. स्वप्ना.
मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. त्रैमूर्ती दत्त जाणा, कोणी अवतार त्रैलोक्य राणा, जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. अभ्यंतरी तू एक दत्त, अभाग्यासी कैसे खरे मात, पराणी परतरी कैसा आहेत, जन्म मरणाचा पूर्णासे अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त येऊनिया उभा ठाकला, सर्वावे साष्टांगे प्रणिपात केला, प्रसन्न होऊनिया आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, हितूपणाची झाली गवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय.
काढतेस? हां.
वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा दिगंबरा. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो सावळ्या मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो दयाळा मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
दत्ता दिगंबराया हो, स्वामी मला भेट द्या हो. तापलो गड्या विविध तापे, बहुविध आचरली पापे, मनाच्या संकल्प विकल्पे, काळीज थर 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 कापे, कितीतरी घेऊ जन्म फेरे, सावळ्या मला भेट द्या हो. दत्ता स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो, स्वामी मला भेट द्या हो. तुम्हाला काम काज बहुत, वाट पाहू कुठवर पर्यंत, प्राण आला कंठागत, कितीतरी पाहशील बा अंत, दिनाची करुणा येऊ द्या हो, नाथा मला भेट द्या हो. दत्ता स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो, स्वामी मला भेट द्या हो. संसाराचा हा वनवा, कितीतरी आम्ही सोसावा, वेड लागले या जीवा, कोठे न मिळे विसावा. आपल्या गावा तरी न्या हो, दयाळा मला भेट द्या हो. दत्ता स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो, स्वामी मला भेट द्या हो. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
नारद बोले अत्री ऋषींचे भाग्य उजळले, खुद आता जन्मास आले जो बाळा जो जो रे जो. पंचामृत आम्ही तिथे वाटले जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी हिंदता वन, केळी नारळ चाफा चंदन, नाच मांडीला मोर हंसान जो बाळा जो जो रे जो. नाच मांडीला मोर हंसान जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी कल्पतरुला आसन बघा घाली बसण्याला, कामधेनू आता नित्य सेवेला जो बाळा जो जो रे जो. कामधेनू आता नित्य सेवेला जो बाळा जो जो रे जो.
नवव्या दिवशी घोडे गणपती, औदुंबराखाली दत्त बैसती, दत्ता मागून वृक्ष पूजती, जो बाळा जो जो रे जो. तया होई आता पुत्र संतती, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी स्नान काशीला, अन्न प्रसाद माहूर गडाला, स्मरण केले केदार लिंगाला, जो बाळा जो जो रे जो. प्रत्येक दिवशी आनंद चालला, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो.
रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नास आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात, अल्लक म्हणून भिक्षा मागत आले दारात. दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात, अल्लक म्हणून भिक्षा मागत आले दारात. अल्लक दत्तगुरूंचे पाऊल उठले माझ्या अंगणात, दत्तगुरूंचे पाऊल उठले माझ्या अंगणात. त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. भगवी झोळी होती त्यांच्या डाव्या बगलेत, रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात. भगवी झोळी होती त्यांच्या डाव्या बगलेत, रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात. कुण्या वाटणे गेले माझे गुरुदेव दत्त, कुण्या वाटणे गेले माझे गुरुदेव दत्त. त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव.
भूत खेद समंतारी हरुनि समय दंड त्यासी, हरुनि समय दंड त्यासी, तारी तारी रे भक्ता तारी रे. औदुंबरवासी प्रभो, औदुंबरवासी प्रभो, तारी तारी रे, भक्ता तारी तारी रे, दत्ता तारी तारी रे.
दोहविली वंध्या महिषी ब्राह्मण दारिद्र्या हरिसी घेवडा भक्षुनी प्रसन्न क्षेम दिधला सुवर्ण घट सप्रेम ब्राह्मण स्त्रीचा मृत भ्रतार केला सजीव तू आधार पिशाच पीडा केली दूर विप्रपुत्र उठविला शूर अंत्यज हस्ते विप्रमदास हरुनी रक्षिले त्रिविक्रमास तंतुक भक्ता क्षणांत एक दर्शन दिदले शैनीने एकत्र वेळी अष्ट स्वरूप झाला असती पुन्हा अरूप तोषविले निज भक्त सुधा दाखवली प्रचिती साक्षात हरला.
बाबांची गाडी आली घुंगुराची गजानन. टाळ्या खूप जोरात वाजवा. गजानन बाबांची गाडी आली घुंगुराची, गाडीत बैसोनी शेगावी मी गेले, गुरु माऊलीच्या जवळी बैसले, भ्रांती नष्ट केली आणि दुःखी जीवनाची, आहा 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 आहा, भ्रांती नष्ट केली आणि दुःखी जीवनाची. गजानन बाबांची गाडी आली घुंगुराची, घुंगुराची गाडी आली गाडी घुंगुराची. वैराग्य बांगडी भरली माझ्या हाता, निर्मळ पाण्याने धुतला माझा माथा, ओटी भरली आणि खणा नारळाची. गजानन बाबांची गाडी घुंगुराची, गाडी घुंगुराची आली गाडी घुंगुराची. दृढ निश्चयाच्या बैसोनिया पाठी, सद्गुरु कृपेचे जेवण केले ताटी, बोळवण केली आणि अबोल मनाची, आहा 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 आहा, बोळवण केली आणि अबोल मनाची. गजानन बाबांची गाडी आली घुंगुराची, घुंगुराची गाडी आली गाडी घुंगुराची. ऐसी बोळवण सद्गुरूंनी केली, माझ्या मनाची शांती झाली. गजानन बाबांनी वाट दाविली, मोक्ष पदाची हो मोक्ष पदाची, मोक्ष पदाची हो मोक्ष पदाची, मोक्ष पदाची हो मोक्ष पदाची. मला न्यावयाला आली गाडी घुंगुराची, गजानन बाबांची गाडी घुंगुराची.
मन लागो रे लागो रे माझे गुरु.
भजनी. ओ गुरु दत्ताच्या चरणी, दत्त नामाच्या कीर्तनी, गुरु दत्ताच्या चरणी, दत्त नामाच्या कीर्तनी, दत्त भक्तीच्या पूजनी, माझे लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. गुरु माझे दत्त दिगंबर, ओ गुरु माझे दत्त दिगंबर, ब्रह्मा विष्णू तोची महेश्वर, तोची महेश्वर, ब्रह्मा विष्णू तोची महेश्वर, तोची महेश्वर, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. नाम घ्यावे आवडीने, नाम घ्यावे आवडीने.
वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
धन्य धन्य
हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली सदा सुरवरा.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली
सुरवरा
विमान उतरायाची.
पदोपदी अपार झाल्या पुण्याच्या राशी, सर्व ही तीर्थे घडली आम्हा आदि करुणी काशी.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली विमान उतरायाची.
चला सुरवरा मृदुंग टाळ घोष भक्त भावार्थे गाती, नाम संकीर्तने ब्रह्मानंदे नाचती.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली चला सुरवरा विमान उतरायाची.
कोटी ब्रह्म हत्या हरिती करिता दंडवत, लोटांगण घालिता मोक्ष लोळे पायात.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली चला सुरवरा विमान उतरायाची.
गुरुभजनाचा महिमा न कळे अगमा निगमाशी, अनुभव जे जागती ते गुरुपदीचे अभिलाषी.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली चला सुरवरा विमान उतरायाची.
प्रदक्षिणा करुनी देह भावे वाहिला, श्रीरंगात्मज विठ्ठल पुढे उभा राहिला.
धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली चला सुरवरा विमान उतरायाची. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, झाली चला सुरवरा विमान उतरायाची. गुरुदेव दत्त.
पाय तुझे गुरुराया, माझी देव पूजे ध्यान, तेची माझे संध्या स्नान. गुरुचरणाचे ध्यान, तेची माझे संध्या स्नान, तेची माझे संध्या स्नान. ते शिवदीन केसरी पायी, सद्गुरु वाचुनी दैवत नाही, सद्गुरु वाचुनी दैवत नाही. माझी देव पूजा पाय तुझे गुरुराया, माझी देव पूजा पाय तुझे गुरु.
हो दत्त सख्या अवधूता, मज भेटून जाहो दत्त सख्या अवधूता, का तुम्ही कमंडलू विसरून आला.
हे गुरुनामामृत नाशितसे पापाचे पर्वत, दत्त कृपेचा दीप उजळता, दत्त कृपेचा दीप उजळता, ध्यानी रमता जग विसरावे, ध्यानी रमता जग विसरावे, दत्त गुरुचे नाम घ्यावे, दत्त गुरुचे नाम घ्यावे. भस्मांकित.
सुंदर मूर्ती पाहुनी प्रेमळ सुंदर मूर्ती, आनंदाचे आसू झरती, आसू झरती, सारे सात्विक भाव उमलती, सारे सात्विक भाव उमलती, हळूहळू सरते मी पण माझे दत्त दिगंबर दैवत माझे, दत्त दिगंबर दैवत माझे, हृदय माझ्या नित्य विराजे दत्त दिगंबर दैवत माझे, दत्त दिगंबर दैवत माझे.
मी पुढे जाते. म्हण ना, म्हण ना. ये ना, म्हणजे मला जास्त उभं नाही.